वर्धा के अंदर बाप का खून. जसं ट्रेलर जबरदस्त होतं तशी मूवी पण जबरदस्त असणारच आहे. नमस्कार मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज खूप काही सांगायचं आहे. salaar movie पाहून आलोय, स्टारिंग प्रभास, श्रुती हसन, पृथ्वीराज आणि डायरेक्टेड बाय प्रशांत नील. ही मूवी आपल्याला सिद्ध करते की फक्त ट्रेलर पाहून मूवीसाठी एक्साइट नाही झालं पाहिजे आणि गरजेचं नाही की जसं ट्रेलर जबरदस्त होतं तशी मूवी पण जबरदस्त असणारच आहे. salaar movie पाहण्यासाठी तुम्हाला तीन गोष्टी लागतील. नंबर एक, टॉर्च. कारण की ही मूवी पूर्ण अंधारात शूट केलेली आहे. स्क्रीनवर टॉर्च लावल्याशिवाय काहीच मेळ लागणार नाही कुठं काय होतंय.
गजब बेइज्जती है।
असं पण होऊ शकते की फिल्मला एवढं डार्क याच्यासाठी बनवलेलं आहे की जेणेकरून प्रभासचे एक्सप्रेशन लपल्या जातील. दुसरी गोष्ट म्हणजे आयड्रॉप. फिल्मची सिनेमोग्राफी अशी आहे की तुम्हाला सारखा सारखा डोळ्यामध्ये आयड्रॉप टाकणं लागेल. तिसरे आहे तुमचं डोकं, जे तुम्हाला मूवी पाहताना घरी सोडावं लागेल. कारण salaar चेस फायर, याचं नाव चेस फायर न राहता चीप फायर असं असायला पाहिजे होतं. आणि आपण पाहतो की एखादी फिल्म चालू झाली की ती बिल्डअप होण्यासाठी वेळ घेते, पण ही मूवी किती वेळ घेते तर अख्खी मूवी फक्त बिल्डअप मध्येच गेलेली. जेव्हा या फिल्मचं टीजर आलं होतं तेव्हा मला वाटलं होतं की ट्रेलर मध्ये काहीतरी पाहायला भेटेल. जेव्हा ट्रेलर आलं तेव्हा वाटलं मूवी मध्ये काहीतरी पाहायला भेटेल. मूवी बघून झाल्यानंतर हे कन्फर्म झालेलं आहे की salaar पार्ट वन मध्ये पाहण्यासारखं काहीच नाही. नेमकी जेव्हा फिल्म तीस मिनिटाचा बिल्डअप घेऊन सुरू व्हायला लागते आणि आपल्याला प्रभासची एंट्री दिसणार असते, तेव्हा आपल्याला प्रभासची एंट्री नाही तर प्रभासचा पोर्टफोलिओ दिसायला लागतो. म्हणजे I mean वीस मिनिटापर्यंत डायरेक्टरने आपल्याला फक्त प्रभासची बॉडी दाखवली. म्हणजे या साईडनं हे अशी अशी या साईडनं आणि हे मागून अशी अशी या साईड, म्हणजे हे कसं आहे पहा, हे कसं आहे पहा, हे कसं आहे पहा.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
फायनली ऍक्शन सीन मधला पहिला बीजीएम येते. बीजीएम ऐकून असं वाटत होतं की हे काय नेमकं, या फिल्मचा असली विलन तर ते बीजीएम वाला आहे. एवढं लाऊड बीजीएम कुठं असते का राजा? एवढं लाऊड बीजीएम म्हणजे ऍक्शन सीन्सचं काही कामच नाहीये. टू बी ऑनेस्ट, फिल्ममध्ये जेवढे पण फिमेल कॅरेक्टर्स आहेत त्या असे झिरो पॉईंट सेव्हन फाईव्ह एक्सच्या स्पीडने आपल्याला बोलताना दिसतात. उदाहरण म्हणून सांगतो, देवा को खतम करना होगा, वर्धा के अंदर बाप का खून होना चाहिए.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
माहित नाही फिल्म बनवा लागली की नेमकं काय करायला लागली. फिल्म मध्ये एक सीन आहे जेव्हा प्रभास एका लहान मुलीला वाचत असतो, तो एक कालीमाताचा सीन, तो या मूवी मधला एक बेस्ट सीन वाटला. ॲनिमल सारखीच ही मूवी पण एक ए सर्टिफाईड मूवी आहे. आणि हो, जेवढ्या ॲनिमल मध्ये व्हायलन्स सीन्स आहेत तेवढेच नाही तर त्याच्यापेक्षा जास्त या मूवी मध्ये व्हायलन्स सीन्स आहेत. क्लायमॅक्स लिटरली गरम करून थंडा सोडून दिला. आणि जाता जाता तुम्ही पण म्हणाल की
ये क्या है?
आणि खरं सांगायचं म्हणजे तर मला नाही वाटत की केजीएफ सारखी हाईप ही मूवी तयार करू शकेल. प्रभासच्या परफॉर्मन्सची गोष्ट केल्या जाईल तर जसं अर्जुन कपूर आणि टायगर श्रॉफचा रेकॉर्ड आहे की एका एक्सप्रेशन मध्ये पूर्ण फिल्म बनवणं, या मूवी मध्ये प्रभासनं साहो राधेश्याम नंतर salaar मध्ये पण तसंच काम केलेलं आहे. ते त्यांनी एकाच एक्सप्रेशन मध्ये पूर्ण फिल्म करून टाकली. मानलं प्रभासला, एका एक्सप्रेशन मध्ये पूर्ण फिल्म. या मूवी मधल्या डायलॉग पेक्षा तर टायगर श्रॉफचा डायलॉग चांगला आहे.
अरे छोटी बच्ची हो क्या?
तर तुम्ही केजीएफ सोबत कम्पेअर करसाल तर तुम्ही कब्जा म्हणसाल. हे पहा गड्या, प्रशांत नीलच्या नावावर फिल्म तर खूप सारा पैसा कमवणार आहे. ही मूवी कशी आहे याचा एक हॉनेस्ट रिव्ह्यू द्यायचा प्रयत्न मी केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.